चक्करबर्डी परिसरातून दुचाकी चोरट्याला धुळे शहर पोलिसांनी चार दुचाकीसह घेतले ताब्यात. हिरे वैद्यकीय महाविद्यालय परिसरातून झालेल्या दुचाकी चोरीचा तपास करत धुळे शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने एका दुचाकी चोरट्याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून चार दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. नोव्हेंबर 29 रोजी हिरे वैद्यकीय महाविद्यालय परिसरात एमबीबीएस विद्यार्थ्याची बजाज पल्सर दुचाकी चोरीला गेली होती. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासाच्या अनुषंगाने गुरुवारी 5 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता पोलिसांनी चक्करबर्डी परिसरात छापा टाकून राकेश सुरेश पवार, वय 22, याला अटक केली. राकेश पवारने त्याच्या दोन साथीदारांसह दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली असून पोलिसांकडून अन्य आरोपींचा शोध सुरू आहे. या तपासासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि धुळे शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकातील अंमलदारांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या पथकात रविकिरण राठोड, बाळासाहेब डोईफोडे, महेश मोरे, अमित रणमळे, तुषार पारधी, अमोल पगारे, शाकीर शेख, योगेश ठाकूर, मुकेश जाधव, महेश देवरे, प्रशांत नाथजोगी, अमोल कापसे आणि राकेश साळुंके यांचा समावेश होता. तपासादरम्यान आरोपीकडून चार चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बाळासाहेब डोईफोडे करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
29/11/2024 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास पल्सर मोटरसायकल क्रमांक RJ 17 HV 0799 ही मोटरसायकल चोरीला गेली होती. चोरीला गेल्यानंतर तपासाचे चक्र फिरवत गोपनीय बातमीदारांना सतर्क करून आज रोजी आम्हाला गोपनीय बातमीदारांनी बातमी दिली की एक इसम हा चक्करबर्डी परिसरात मोटरसायकल चोरी करणारा फिरत आहे. त्यानुसार मी डीपी पथक यांना त्या ठिकाणी पाचारण केले, संशयिताला ताब्यात घेतले. त्याचे नाव गाव त्याला विचारपूस केली असता त्याचे नाव त्याने राकेश सुरेश पवार असे सांगितले आणि त्याने सांगितले की आम्ही तीन लोकांनी सदरच्या मोटरसायकल ही चोरी केलेली आहे. त्यांच्या राकेश सुरेश पवार याच्याकडून आम्ही चार मोटरसायकली हे जप्त केलेल्या आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक किशोरजी काळे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डीबी पथक यांनी केलेली आहे.